नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlogs. आणि हा नीलम आर्ट अँड ब्लॉगचा हिरो आहे ना हा. हॅलो, तुला टीका कोणी लावला बाबा? हा टीका कोणी लावला? कोणी लावला बोल, तुला टीका कोणी लावला? काकांनी. निशांगला मी विचारते ना, निशांग तू कोणाचा, तर कोणाचा, तर तो लगेच आईचा, कारण ते आम्ही आता पाठ करून घेतले. हा असं. मग आता त्याला दुसरं काही विचारलं ना तो आईचंच सांगतो. निशांग तुझं नाव काय? <laughs> स्वतःचं नाव पण आईचं सांगतो. त्यामुळे आता हे पोरांना काय सांगणं म्हणजे प्रॉब्लेम.
निशांत कोणाचा? कोणाचा तू?
हा, आणि लगेच पार्टी चेंज करतो. आईचा झाला आणि दीदीने विचारलं की दीदीचा, बाबाने विचारलं की तो बाबाचा.
आई दोघांचं, दोघं दोघं.
म्हणजे आम्ही लगेच पार्टी चेंज करतो. बरं,
आई दोघं बोलूया. 1 2 3 स्टार्ट. निशांत तू कोणाचा?
कोणाचा निशांत?
तू.
दीदीचा. लगेच तो दीदीचा. आणि आज आमच्या दीदीला सुट्टी आहे, त्यामुळे दोघं घरात आहेत, त्यामुळे आमचं काही खरं नाही आहे. आमची मस्ती, धमाल, भांडणं सगळं चालू आहे.
चल निशांत बोल.
आणि इकडे मस्ती अशी एवढी जोरात असते ना की मला तर भीतीच वाटते की कोणाला काय तर लागलं म्हणजे प्रॉब्लेम्स होऊन जातील. सो हे असं चालू असतं आमचं. नको ग, लागल ग बाबू, चला जेवायला. ए मुलं घरी असली की त्यांना काहीतरी चटपटीत चटपटीत खायची इच्छा होते, तर म्हटलं चला आज काहीतरी वेगळं बनवूया. तर म्हणून मी इकडे आले, ते म्हणजे रव्याचे मेदूवडे बनवायला. तर त्यासाठी कढई ठेवले, कढईमध्ये थोडं पाणी घातले, पाण्यामध्ये मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर ते पाण्याला थोडं गरम झालं की यामध्ये रवा घालायचा. हा जो झिरो साईज रवा असतो ना बारीकवाला, तो यामध्ये घालायचा आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. रव्याला गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. रवा टाकला टाकला ते ढवळायला चालू करायचं, म्हणजे काय होतंय त्याच्या गुठळ्या होत नाहीत आणि मग ते मस्त सॉफ्ट असा आपलं बॅटर तयार होतंय. आणि झटपट अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये ह्या रेसिपी तयार होते. त्यामुळे नक्कीच मुलांच्यासाठी आपण करू शकतो. झाकण ठेवायचं आणि ठेवून द्यायचं एक 5 मिनिटं 10 मिनिटं, का तर ते जरा हवा रिलीज झाली पाहिजे किंवा तो रवा फुलला पाहिजे. दुसरीकडे चटणी बनवते. इकडं खोबऱ्याचे काप घेतलेत, त्यामध्ये लसूण घालायची, त्यामध्ये थोडं आलं घालायचं, त्यामध्ये कोथिंबीर घालायची. मिरची कमी घालते मी कारण मुलांच्यासाठी बनवते ना, त्यामुळे थोडीशी मिरची कमी घालायची आणि हे चांगलं आधी वाटून घ्यायचं. खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले, त्यामुळे सुकंच आधी वाटून घ्यायचं. आणि नंतर यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं, थोडं पाणी घालायचं आणि हे चांगलं पुन्हा पातळ असं फाईन पेस्ट करून घ्यायची. मी मीठ घालायला आधी विसरले, त्यामुळे मी नंतर त्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. त्यामुळे मीठ यामध्ये घालायचं आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित लागतं. त्यामुळे हे छान अशी आपली चटणी तयार करायची आहे. फोडणी द्यायची आहे तर जो मस्त तेल कडकडीत गरम करायचं, त्यात मोहरी, जिरं, कढीपत्ता घालायचा, कडकडीत फोडणी यावरती घालायची, म्हणजे आपली चटणी जी आहे ती ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. मी दुसरं भांडं काढलं नाही कारण घासायला मलाच लागतात.
सो इकडे आपलं रव्याचं बॅटर जे आहे तो थोडासा थंड झाला आहे. आता काय करायचं, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये तुम्ही ना तुम्हाला ज्या पाहिजे त्या भाज्या तुम्ही घालून हे बनवू शकताय. आता यामध्ये तुम्ही गाजर घालू शकता, यामध्ये मटार घालू शकता, यामध्ये तुम्ही कॉर्न घालू शकता, यामध्ये तुम्ही बटाटा, किसलेला बटाटा पण घालू शकता. हे ज्या वेळेला ते जे आपण आदान ठेवलं होतं पाण्याचं त्यावेळेला. आता मी यामध्ये फक्त चिली फ्लेक्स घालते, कारण ते मध्ये मध्ये लाल लाल स्पॉट दिसतील आणि ते छान वाटेल दिसायला. कोथिंबीर, मिरची काय पाहिजे ते तुम्ही यामध्ये भाज्या घालू शकता. जे तुमची मुलं भाज्या खात नाही ती यामध्ये घालायची. आता हे चांगलं मिक्स करायचं, थोडं हाताला तेल लावायचं आणि याचा असा गोळा करून घ्यायचा. एकदा का गोळा तुमचा छान झाला, थोडंसं गरम गरम असतानाच करायचं, थंड झाल्यावर करायला गेलं की मग वेळ जास्त जातो, त्यामुळे थोडं गरम असतं त्यावेळेला ते सॉफ्ट सॉफ्ट असतं त्यावेळेला ते करायचं आणि छान असा गोल असा मेदूवडा बनवून घ्यायचा. अशाच रीतीनं मी माझे सगळे मेदूवडे बनवून घेते. हे बघा, आपले सर्व मेदूवडे तयार झालेले आहेत. एक दीड वाटी वाटी म्हणजे एवढे झालेले आहेत. इकडे तेल गरम करत ठेवले. आता तेलात एवढं काय काय आहे म्हणा, रात्री भजी तळली होती त्याचं थोडंसं हे राहिले, पण त्याच तेलामध्ये मी हे मेदूवडे टाकलेले आहेत आणि मस्त तळून घ्यायचे. आधी थोडेसे पांढरे असतात, नंतर थोडेसे ब्राऊन कलर येईपर्यंत याला छान तळून घ्यायचं. म्हणजे वरून एकदम क्रिस्पी असे मेदूवडे तयार होतात. यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं तरी चालतं, पण मी काहीच नव्हतं टाकलं, जेवढं होतं त्याच्यातच बनवले होते, तरी पण ते चवीला जबरदस्त लागत होते. मी काय काय ॲडिशन तुम्ही यामध्ये करू शकता ते तुमच्या शेअर करतोय. मेदूवडा बघा किती मस्त झालेला आहे, एकदम भारी दिसत होते आणि एकदम चवीलाही छान लागत होते. मुलांनी तर आवडीनं खाल्ले. आणि हे फक्त आपण नाश्त्यापुरतं खातोय असं का नाही, सकाळच्या नाश्त्याला बनवू शकता, मुलांच्या टिफिनसाठी हा रेसिपी बनवू शकता. आणि तसंच आदल्यामधल्या वेळी मुलांना जर पटकन काय खायची इच्छा होत असेल तर त्यावेळेला पण हे मेदूवडे आपण नक्कीच बनवू शकतो. इतके सुंदर मस्त वरून क्रिस्पी आणि सॉफ्ट लागतात ना, अमेझिंग. मला तर हे प्रचंड आवडले, तुम्ही नक्की ट्राय करू शकता.
छातीपर्यंत पसरतो, ज्यामुळे बाळाला थंडी वाजू शकते. म्हणूनच रात्री गरजेच्या आहेत पॅम्पर्स पॅन्ट्स. ह्यात ओलेपणा शोषून जेलमध्ये बदलतात आणि बाळ राहतं ड्राय रात्रभर. आम्ही आज रात्रीच पॅम्पर्स ट्राय करू. पॅम्पर्स पॅन्ट्सने प्रत्येक रात्र खुश. डॉक्टर, राहुल थोडा चिडचिडा झालाय हे का?
भाजल.
आई बघ, आई.
चला.
तर मंडळी गरमागरम आपले मेदूवडे तयार झाले. दिसतानाच एवढे सुंदर दिसत आहेत ना की खायला तोंडाला पाणी सुटते. अजूनही माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे, कारण ज्यावेळेला खाल्ले त्यावेळेला मुलांनी जास्त खाल्ले, मला एकच खायला मिळाला शक्यतो. मी नेक्स्ट टाईम नक्की बनवेन आणि तुमच्याशी नक्की ट्राय करेन. आणि इकडे निधीनेही आवडीनं खाल्लं, निशांकनेही आवडीनं खाल्लं, पण इकडे निशांक थोडंसं मोबाईल घेऊन बसलेला आहे.
पाली हिल में ये है आपका ग्रैंड लिविंग रूम जो आता है सोफा सेट, टेलीविजन, बार काउंटर के साथ।
कसं आहे?
ये फ्लैट के साथ एक्स्ट्रा यूटिलिटी स्पेस भी आता है जो है तकरीबन 700 स्क्वायर फीट का। उसी के बाजू में है आपका मेड्स रूम और मेड्स वॉशरूम।
खा
आगे बढ़ते हैं डाइनिंग एरिया की तरफ।
खा की रे.
ये है।
मस्त क्रिस्पी झालेत ना.
लावतो तेच बघायचं. मी लावणार तेच बघायचं. लिटल सिंगम हे लावणार.
निशांक काय लिहितोय तू?
अभ्यास.
अभ्यास अभ्यास करतो. वाव मस्त, गुड बॉय. येतो तुला लिहिता? पेन बघा कसा पटकडलाय, बघू. Good boy, good boy. काय लिहिलं तू दाखव. Yes, what is this?
B.
B. Okay. <laughs> Bye bye, good night, good night.
Bye bye. Bye bye. And
तुम्हाला कसे वाटले आजचे मेदूवडे ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. मी नुकतीच एक आता हे करून आले, मेदूवडे तर खाल्ले बिल्ले, जेवले वगैरे झाले. खूप लेटने मी आता पुन्हा कॅमेरा हातामध्ये घेतलेला आहे. तर सांगायचा मुद्दा असा, मी नुकतंच बिग बॉस बघून आलेली आहे. आपला मराठी बिग बॉस चालू झालेला आहे. तर काही जणांना ते आवडतं, काही जणांना आवडत नाही. मला आवडतं. जेव्हा मी शिव ठाकरेचा सीझन बघितला होता तेव्हापासून मला आवडतं. पहिला सीझन मी बघितला नाही, शिव ठाकरेचा सीझन मी पूर्ण फॉरवर्ड म्हणजे बघितला होता. त्यानंतर तिसरा की चौथा तो त्याच्यानंतर जो सीझन झाला तो पण मला, तो पण मी पूर्ण बघितला. म्हणजे आपला काय नाव त्याचं, विशाल निकम, त्याचा पण सीझन मी पूर्ण बघितला होता. आणि त्यानंतरचा जो सीझन आला तो मी काय बघितला नाही, पण आता जो सीझन आलाय तो बघण्यात इंटरेस्टेड आहे, कारण यामध्ये आमच्या गावचे किंवा आमच्या कोल्हापूरचे धनंजय पवार आहेत. आता काही जण मला कोल्हापूरमध्ये पण फॉलो करतात, मला माहिती आहे, तिथून बघतात, तर त्यांना माहिती आहे की धनंजय पवार कोण आहेत, त्यांचं काय म्हणजे सोशल मीडियावरती ते किती ॲक्टिव्ह आहेत किंवा त्यांचे किती फॉलोअर्स आहेत, किती सबस्क्रायबर आहेत. त्यामुळे सगळेजण त्यांना माहितीच असेल किंवा ओळखत असतीलच. तर ते धनंजय पवार साहेब आता आहेत, म्हणून मी पुन्हा म्हटलं जाऊ दे बिग बॉस बघूया, थोडे दिवस बघायचं, जर आपल्याला आवडतंय असं वाटलं तर पुढे बघायचं, अशा ह्यानं मी ते चालू केलं बघायला. पण पवार साहेब आता आलेत रिंगणात, बघू काय काय करतात. अजून तर आत्ता सुरुवात आहे, हा मला वाटतं आजचा दुसरा एपिसोड आहे, आजचा दुसरा एपिसोड आहे जो मी बघितलाय तो. त्यामुळं आता पुढे काय काय होतं ते आपल्याला कळेलच, पण बघताना थोडं इंटरेस्टिंग वाटते, त्यामुळे आता पुढे काय होतं ते आपण नक्कीच बघणार आहे. पण ह्या व्यक्तीबद्दल मला बोलावं असं वाटतं, कारण मी त्यांच्याबरोबर एक रील बनवलं होतं, आम्ही त्यांना भेटायला गेलो होतो. ऋतुजाच्या लग्नानंतर माझे जे व्हिडिओ बघत असतील, ऋतुजाच्या लग्नानंतर आम्ही कोल्हापूर फिरायला गेलो होतो आणि त्यावेळेला आम्ही डीपी भाऊंना भेटायला गेलो होतो. त्यावेळेला इलेक्शनची काय हे चालू होतं, म्हणजे रणधुमाळी चालू होती, इलेक्शनची हे होतं, त्यांची बहीण इलेक्शनला उभी होती आणि त्या इतके बिझी होते, पण तरी तेवढ्या सगळ्यातनं त्यांनी वेळ काढून आम्हाला एक अर्धा पाऊण तास दिला. ते भेटायला आले होते, कारण ते येणारच नव्हते दुकानावरती, कारण ते खूप त्या ह्याच्यात गोंधळात होते, त्यामुळे ते येणार नव्हते. पण आम्ही तिथे आलोय, लांबून आलोय म्हणून ते आले. आता विचार करा, आता मी तर एक, आता माझे काय हार्डली एवढेच आपले सबस्क्रायबर आहेत छोटे, एवढं मोठं प्रस्थ नाही आहे की मी खूप मोठे ओळखी बिळखी झालेत आणि त्यांच्यापर्यंत, पण ते ओळखत नव्हते, त्यांच्या मानाने आम्ही एवढेसे आहे एवढेसे, तरी त्या व्यक्तीनं असं नाही आज दाखवला की जाऊ दे मी नाही येणार आहे, तुमचं तुम्ही बघा किंवा काय मी नाही येऊ शकत किंवा असं आम्हाला माज नाही दाखवला. ते आले, भेटले, चहा पाणी केला, आमच्याशी गप्पा मारल्या, निशांशी बोलले, आम्हाला त्यांचं जे दुकान आहे ते सर्जेरावांना दाखवायला सांगितलं. त्यामुळे माणूस कितीही मोठा झाला तर तो डाऊन टू अर्थ कसं राहायचं हे डीपी भाऊंच्याकडून बघायला कळतं. त्यामुळे त्यावेळेला तो माणूस मला प्रचंड आवडला होता आणि आता ते बिग बॉसमध्ये आले, त्यामुळे आपला सपोर्ट तर त्यांना जाणारच आहे. आणि जर तुम्ही बिग बॉस बघत नसाल तर नक्की बिग बॉस बघा आणि डीपी भाऊंना नक्की सपोर्ट करा असं मी नक्कीच सांगेन. आणि तुम्हाला हा ब्लॉग मला माहिती आहे छोटंसं एक रेसिपी शेअर केलेली आहे, जास्त मोठा झालेला नाही आहे. सध्या माझं कामाचा वर्कलोड जास्त आहे, त्यामुळे मी कामामध्ये बिझी आहे, त्यामुळे जास्त काही शूट करत नाही. शूट करण्याची इच्छा असते पण झालंय असं की निधीची एक्झाम पण जवळ आलेली आहे आणि तो माझा चिरकुट आहे ना, चिरकुट आमचं बारकं, TV आमची बंद आहे 8 दिवस झालं, त्यामुळे टीव्हीवर त्याला काय लावून देऊ शकत नाही. त्यामुळे आमचं जे छोटं चिरकुट आहे त्याला मोबाईलवरती कार्टून बघायचे असतात आणि ज्यावेळेला मला शूट करायचं असतं त्यावेळेला त्याची जी बॅटरी आहे ती पूर्ण संपवून टाकतो तो.
त्यामुळे शूट करताना मला शूट करायला मिळत नाही. एडिटिंगला तो मला देत नाही मोबाईल, तो मोबाईल घेऊन बसतो. आणि मला आता टीव्हीचं काहीतरी झोल करावा लागणार, टीव्ही चालू करावी लागणार, नाहीतर तो इतका मोबाईल वेडा होईल. तो म्हणजे शक्यतो 15 मिनटं किंवा 20 मिनटंच मोबाईल मी त्याला देते, जास्त नाही देत. पण आता तो घेतोय तास तासभर, दीड दीड तास आणि देतच नाही. त्यामुळं असं तर मला त्याच्याकडे पण थोडं लक्ष द्यायचं आहे. हे सगळा गोंधळ चाललाय आणि काय काय असतात टेक्निकल गोष्टी, त्यामुळे ते काय होत नाही आहे पॉसिबल रेग्युलर व्हिडिओ यायला. मला माहिती आहे थोडंसं आज टाकला की 4 दिवसां 5 दिवसां आपले असे व्हिडिओ यायला लागलेत, पण व्हिडिओ लवकरच रेग्युलर होतील आणि तुमच्याबरोबर मी लवकरच सगळ्या गोष्टी शेअर करेन. पण आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, थोडा तरी आवडला तरी लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.